अरे बापा, अरे बापा रे, अरे बापा, ओ बाय, होते ओ बाय, हमा मामा कोण का तू?
हा इकडे चाललो होतो.
अरे बापा,
अरे तू कोटी का?
फिरायला आलो होतो, फिरायला व्यायाम थोडा जास्त झाला. अरे बापा,
मी नाही म्हणलो का असं? असं नाही करू म्हणलो, असं नाही म्हणलो मी.
काहून का?
सरकतच नाही आहो का?
थांब थांब, सरकवतो. सरकलास का ना? अरे बापा, ये देते बस.
असं नाही म्हणलो भाषा, असं नाही करू म्हणलो मी.
हा बुडगा माणूस कायले मस्त्या करावा होता. कोणता आसन केलास का? अरे का करतेस का तू? मी का गाय हो का भजो? येते बस, येते बस. म्हणजे तू पाय टाक. अरे बाबा, हो हो हो,
येतो नाही म्हणलो का असं?
अरे बाबा रे, अम्मा.
असं नाही करू म्हणलो.
अहो मामा, कसा दिसतेस का तू? पाहिलं बेटा वाढरू माकू दिसते. आपण नाही बाबा तसा.
भाषा तू इथं उकलल्या आलू सारखा दिसत.
व्यायाम थोडासा जास्त झाला.
काही व्यायाम गियाम नाही, बाईनं टेम्पवलं.
बाई पाहिलं मारते ना
अगं बाजूच्याच खोलीमध्ये होतो का मी? तुले टेम्पोवर जाय ना माझ्याकडे येत जाय, मला टेम्पोवर जाय ना तुझ्याकडे येत जाय.
तिकडे. तू का बोंबलत होतास?
अशी बाई पाहिलंच नाही का भाषा मी?
इथं असा मार नाही का आलो
अगं मारण्याच्या काही सिस्टीम राहतात, काही नियम राहतात.
कायदा राहते मामा.
असा कोठी मारते का का माणूस भाषा?
अरे बापा,
अरे बाबा का घुसमाडू घुसमाडू मारलं का भाषा?
तुले मले तर चांगला रमदाडू रमदाडू मारलं का,
हा भाषा मले तर चांगला रेहटू रेहटू मारलं.
मले तर पलटव पलटव मारलं का. बेस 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 का. अरे नको का हड्डी पसली तुटून जाईल खोकलला बापा.
पहिले तुटली आहे का?
अरे बाबा,
4-5 महिने नाही उठत भाषा आता.
आईले मस्ती केला असता का तू?
का नाही का
अरे बापा,
भाषा?
कस कसा करीन का बापा मी?
का गा
अगा ठेवूनच नाही हो.
तर दुरूनच दाखवतो. काय नाही ठेवायचं का?
बाबा मामा, तुझे दात होत आहेत का?
पडले ना आतमध्ये गेले का? आता सकाळी पाहावा लागेल कोठून निघतात ना कुठून नाही.
तोंडात दुसरे दात लावतो पण काय करतो?
पण भाषा तुला मारला काऊन का?
हा
काऊन झालं काय का?
काय नाही, मी तुला म्हणलं मला आली जवळ नका म्हणते, भोला म्हणते, उजव्या बाजूच्या खोलीत जाऊन लप म्हणते. तर मी लपलो. थोडा वेळानं आली एकटीच आली. मला म्हणते भोला म्हणते, उबडा झोप म्हणते. तू काय हसतेस का?
अगं तुले बाई उघडा झोप म्हणते तर असा कसा नाही येईल का?
अगं उघडा नाही, उबळा उबळा मध्ये बदक बदक बर.
बदक बाय.
हो, तुम्ही म्हणलो कायले उघडा झोप म्हणते का बापा? मला वाटलं असेल कोणती नवीन पद्धत. मी उघडा झोपलो मामा, आणि जसा झोपलो तशी दंग पाठीवर बसली का. हा असाच तर होता तिच्या जवळ
हो का तसा.
दंडा नाही का गा. आणि जे सुरू केलं मामा, रपो रपो पिंपवे गा, सपो सपो मारे मामा.
पण भाषा नेमकं म्हणजे झालं काय का असं?
काय नाही ते मला म्हणे का तू मला देव गाय म्हणलास म्हणे, न तुला सणासारखा नवरा पाहिजे असा म्हणलास म्हणे. मामा मला सांग, इतके दिवस तुझ्या बरोबर राहतो, कोणाला वाईट जाईट बोललो का का
नाही, तुझा स्वभावच नाही.
नाही का? कोणाला वाकडा तिकडा बोललो का मामा?
नाही नाही.
कोणत्या भोसडीच्यानं सांगितलं होतं? तो भोसडीचा बरो एकाच महिन्यात आता मोठा एका जागी राव भोसडीचा.
किडे पडत त्याच्या अंगावर बोलून त्याच्या गिधाडा टोचे मारून बोलून काय काय जाऊ दे का कुत्रे येऊ त्याच्या भातात तोडू तोडू खाऊ मोरत हाताच्या अंगावर ते गर्दी पडत बोलून.
जाऊ दे जाऊ दे. अगं जाऊ दे नका.
तू काय लय बोंबलतेस का?
अगं मीच होता म्या. मला का माहित काय असं करत.
मारूनच टाकेन. नाही ते आज मला धन्य करून ठेवते.
अरे माझ्या.
पण तुला का मारलं असतं का?
अगं मला म्हणजे खाजवून देतोस का मग?
हा असं म्हणते बया आहेस का?
हा.
एवढी लाल लाल येतले कायले खाजावलं असतं का?
अरे कोटी का भाषा आतमध्ये नेलं आणि भीतीजवळ उभा केलं.
हा हा हा
ताकद जास्त पडली जवान बाई ना असा रेट भाषा त्या भीतीले का पूर्ण सालटे काढून टाकलं.
हा. भीतीचे तुझे.
नाही माझे भीतीचे कसे निघतील का?
हा हो ते गोष्ट. पण मारलं का होतं का तुले?
अगं ते म्हणते तू म्हणे माझी बदनाम केलास म्हणे.
हा काय बदल केलं म्हणा? कोणती बदल केलं म्हणा? म्हणलं का म्हणजे मला दोषीचा कोणती बदनाम केलं सांगितलं पण आता म्हणलं का नाही तसा तू?
तू कोण आहे म्हणलास असा? तू कोण आहे मारला तिच्यावर केस एवढा? अरे मी काही बोललो नाही तरी एवढा मार मारला. आणि समजा असं बोलायला गेलो तर जिवंत ठेवत होती का ती?
नाही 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 म्हणलं असतं बरं झालं का?
मग का ते म्हणे तू म्हणे गावात सांगत सिद्ध आहेस म्हणे की तुझं ना माझं गाणं लफडा आहे म्हणे.
हा हा
आणि मी गाणं तुझ्या मायची तुझ्या पोराची माय होणार आहे असं म्हणे.
वा का म्हणून का असं होईल?
भाषा तू सांगा, म्हातारा माणूस हे माझी वय आहे का का?
हा नाही
अगा एरीवर इंजन मांडलो का मी, पण पाणीच नाही फेके भाषा, सारी हवा फेकते. फक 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 फक.
बोर काऊन नाही मारला असता का?
अगा बोर मारू नये, कितीक मारू का? पाण्याचा पत्ता नाही आहे, निव्वळ खडेच फेकतात.
पण नाही सांगायला पाहिजे असा समज.
नाही तू सांगावंस का
नाही का मी काले सांगू
भाषा तुझ्याशिवाय पण भाषा
पण मजाक मजाक सांगितलो का मग
भाषा पण अशी बाई नाही पाहिलो का मी.
मामा?
आ
थांब, तू टेन्शन घेऊन नको.
आ
मी भाषा हो तुझा, मी बदला घेतो का?
आ हा घे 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 बदला घे.
मी बदला घेतो ते मामा.
हा
मी जर बदला घेतलो नाही समज तर तू मरशील.
हा भाषा उलट पालट माझ्यावरच येत असते.
का नाही का
तू बदला घेतलाच नाही तर मी काय मरू का?
तसं तसं मामा बाबा का एकदाच मामा.
कसाही आहे तरी तुम्ही मामा म्हणाले आता.
मामा मी का करतो, एकटी भेटू दे, एकटी भेटू दे एक वेळ.
हा हा
नाही एकटी भेटली बायकोच करतो तिले.
भाषा, तू तिले बायको कर, तू तिले बायको केलास
हा हा हे तुझी पोरगी होईल.
होईल ना?
बरोबर आहे.
तिच्या मायले नाही सोडत मी, तिच्या मायले नाही सोडत मी.
आता नको का औषध नाही का
आम्हाला कोणी येऊ तू दिलं का?
मी येऊन मामा थांब थांब थांब, आता नको खोकलो का पाहिजे ती हड्डी तुटल्यासारखी लागते.
तिथे काहीच नाही आहे म्हणून तिथे काही दुःख लागलेलं नाही. थोडंसं जास्त गेलास तर हात आतमध्ये चालला जाईल.
मामा मी मी एकटाच बदलत.
हा पाय पाय, मी आहो तुझ्या मागे, घाबरायचं काही कारण नाही. तुझे कपडे माझ्याकडे दे, मी कपडे सांभाळतो. का वा?
मला लागली का? मी जातो मी जातो का?
हा येतीच कर, येतीच कर, काय येतीच कर.
नाही बाबा, अगं नाही, मी जातो का?
अगा थांब ना का, अगा भाई.
मरतो मामा, मामा मरतो.
ए भाषा, अरे मेलो का? अरे थांब ना का?
पळाला पळाला तुझा भाषा पळाला. आणि काय रे माझ्या मायला काय हं?
हा तुझ्या मायला काय आहे ते मला का माहित?
माझ्या मायला बायको करतोस नाही का?
कोण म्हणते?
तू तू म्हणतोस असं माझ्या कानाने ऐकलंय मी.
तर कान काय तुला येते आणि आमचं काय आणू का?
असं मला आलू सांगतो मला नाही का?
हा हा
थांब. मला मला आलू सांगतोस नाही? आणि काय रे, खाज मिटली का मिटवून द्या लागल?
हा हा
खाज मिटली का मिटवून द्या लागल?
चांगला मिटवतो ना.
असं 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 असं. झालं तरी बापरे, चला आताच्या बाहेर हो.
हा अरे जातो ना, कोण राहते या सल्ल्या घरी?
आताच्या आता बाहेर हो. हा? ए, माझ्या घरात थुंकायचं ना, सांगून ठेवते.
तोंड माझं कोणी थुकीन.
असं मग बाहेर जाऊन थुंक ना, माझ्या घरात कशाला थुंकतोय?
हा आपलं घर तिकडे सरकव.
असं आपलं घर सरकव नाही का?
हा
तुला सरकवते ना तुला.
हा मार मार मार.
चला आताच्या आता बाहेर हो.
जातो ना, जातो.
बाहेर हो. जा.
बहुत कळत आहेस तू. तिकडे आमच्या चौकात ये बरं.
काय करशील रे?
का करी काही सांगू नको असा करी.
काय करशील काय?
जातो का मग?
ये लवकर.
एका जागेवर मारत आहेस तू.
एका जागेवर मारत असते, म्हणून माझ्या वाट्याला कुणी जात नाही, समजलं?
हा.
हा, बरोबर.
ये बरं तिकडे.
काय करशील रे? काय करशील का?
हा, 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 का तुझ्या जवळ आहे?
हा मग?
अरे याच्यापेक्षा मोठे मोठे आहेत.
हो का? याच्यापेक्षा मोठे मोठे असतील ना, त्यांना कसं तोडायचं नाही चांगलं माहिती आहे कस्तुरीला.
हा, तुझं सुटलं तरी.
चल बाहेर, चल. असं माझं
आता जात आहो का मग?
लवकर
याची खोटी आहे का?
आग शक्ती नको होते ते, आग उचलतो ते. ये पुन्हा इकडे बघा, म्हातारडा झाला तरी अभि तो मैं जवान हूं म्हणते. पुन्हा ये भाऊ इकडे, मग सांगते ही कस्तुरी काय चीज आहे ते.